नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
जर आपल्या आलं असतं तर आपलं कार्यक्रम होऊन गेला असता ना.
तुम्ही करेक्टरमध्ये उभे राहा.
वर वर दिसलं का? दिसलं का? पूर्ण महाराष्ट्र. हो, जरा. ए, चहा, चहा. आता पहिले चहासाठी बस. बरं. अरे आमची सगळी टीम म्हणजे एकूण एक कर्मचारी जो आहे ना या याच्यात बिलकुल आहे. माननीय श्री कुंदनजी चव्हाण की जे संस्था व्यवस्थापन समितीचे सदस्य आहेत, त्यांच्यासोबत माननीय श्री रवीशजी मारू हे देखील आज उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासोबत माननीय प्रकाशजी चितळकर हे देखील आपल्या संस्थेत उपस्थित झालेले आहेत. तसेच मालेगाव तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार माननीय श्री हिवाळे रावसाहेब हे देखील आज आपल्या संस्थेत उपस्थित झालेले आहेत. तर टाळ्यांच्या गडगडाटात आपण सगळ्यांचं स्वागत करायचं आहे. झेंडा जो आहे तो आहे संविधान. या संविधानाबद्दल लोकांमध्ये जागरूकता वाढावी, या संविधानाबद्दल लोकांमध्ये जे कुतूहल जे निर्माण झालेलं आहे किंवा कुतूहल निर्माण झालं पाहिजे. अनेकांना संविधान काय आहे, आपला देश कशाच्या आधारावर चालतो हेच माहिती नसतं. मग ही जागरूकता जनसामान्यांपर्यंत पोहोचावी हा आजच्या जनसंविधान जे संविधान मंदिर जे आहे लोकार्पण सोहळा हा सगळीकडे करण्याचा हाच एक उद्देश आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षपद आपल्या मालेगाव संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य श्री कुदळे साहेब यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नंतर आपल्या संस्थेचे प्राचार्य तथा या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री कुदळे साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनी माननीय आमदार मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. त्यानंतर मी कुदळे साहेबांना विनंती करेन की त्यांनी माननीय श्री कुंदनजी चव्हाण यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. माननीय श्री रवीशजी मारू यांचं स्वागत माननीय प्राचार्य कुदळे साहेब हे करतील. रवीशजी मारू हे स्वतः उद्योजक आहेत, तसंच आपल्या संस्था व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष देखील आहेत. त्यानंतर मी घायवटे सरांना विनंती करेन की घायवटे सरांनी माननीय श्री प्रकाशजी चितळकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. त्यानंतर मी बागुल मॅडमांना विनंती करेन की त्यांनी कुंदनजी चव्हाण यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मी प्राचार्य कुदळे साहेब यांना पुनश्च विनंती करेन की आपल्या संस्थेत आज उपस्थित झालेले माननीय श्री हिवाळे राव साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन माननीय कुदळे साहेबांनी स्वागत करावं. तसंच संस्थेचे गटनिदेशक श्री गरुड सर यांना मी विनंती करेन की आज संविधानावर बोलण्यासाठी आपल्याकडे टाकाणी शाळेचे शिक्षक श्री केदार सर उपस्थित झालेले आहेत, तर त्यांचं पुष्पगुच्छ देऊन गरुड सरांनी स्वागत करावं. सर्व अतिथींना मी विनंती करेन की त्यांनी स्थानापन्न व्हावं. जसजसा पुढे सरकेल तसतशी जी आहे या कार्यक्रमात एक रंगत येणार आहे. संविधानाबद्दल आतापर्यंत आपल्याला जितकी माहिती नसेल, या कार्यक्रमानंतर संविधानाबद्दल आपण बऱ्यापैकी माहिती जी आहे ती एकत्र केलेली असेल आणि त्यानुसार निश्चितच आपल्या देशाबद्दलच्या, समाजाबद्दलच्या, आपल्या देशवासियांबद्दलच्या भावनांमध्ये निश्चितच बदल झालेला असेल. या संविधानाबद्दल जे आहे, या संविधानाबद्दल मी माननीय श्री रवीजी मारू यांना विनंती करेन की त्यांनी संविधान या विषयावर दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करावे.
एक वेगळ्या पद्धतीने हा साजरा करण्याची जी तयारी शासनाकडनं झाली आणि ती संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना द्यावी आणि विद्यार्थ्यांनाही संविधान समजावी या दृष्टिकोनातून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मी सरांना सहज विचारलं, म्हटलं सर दरवर्षी माहितीसुद्धा पडत नाही का संविधान दिवस कसा आला आणि आपण केव्हा केला, परंतु ह्या वर्षी त्याला एक विशेष महत्त्व आहे, कारण जनसामान्यापर्यंत ही संविधान संविधान पोचणं हे काळाची गरज झालेली आहे.
ठेवलं जातं आहे. हा धर्म असा, हा समाज असा. आता जातीय म्हणजे नुसतं धार्मिक अस्मिता तर होत्याच होत्या, आता जातीय अस्मिता पण खूप टोकदार बनतायत आणि यामुळे आपला देश जो आहे, आपल्या देशाची लोकशाहीच एक धोक्यात यायला लागलेली आहे. म्हणून आपण जे ज्या भिंती बनवल्या जात आहेत, तिरस्काराच्या भिंती, एक दुसऱ्या समाजामध्ये एक दुसऱ्या लोकांबद्दल एक विष पेरून भिंती तयार केल्या जात आहे. ऍक्च्युली त्या भिंती नको पाहिजे, तर एकमेकांना जोडणारे पूल पाहिजे. पूल आणि भिंती मटेरियल तेच लागतं, मात्र एक जे आहे एक भिंत ज्याला आपण म्हणतो पडदा तयार करतं आणि एक जे एकमेकांना जोडतं. मग संविधान आपल्याला जो आहे एकमेकांशी जोडायला शिकवतो, हे आजच्या दिनाचं महत्व आहे. आ, मी या ठिकाणी या संविधान दिनानिमित्त आमच्या संस्थेत वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. मग ती रांगोळी स्पर्धा असो, वक्तृत्व स्पर्धा असो, पोस्टर स्पर्धा असो, या स्पर्धा विद्यार्थ्यांमध्ये संविधान जागृत व्हावं या दृष्टीने या स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. मा-, आपल्या मालेगाव मध्येचे जे लोकप्रिय आमदार जे आहे माननीय मुफ्ती मोहम्मद इस्माईल साहेब यांना थोडंसं एका ठिकाणी त्यांनी मोठ्या व्यस्त नियोजनातून आपल्यासाठी वेळ दिलेला आहे. तर मी आधी त्यांना त्यांच्या व्यग्र नियोजनासाठी मी त्यांना विनंती करेन की त्यांनी आम्हाला संविधानाबद्दल दोन शब्द मार्गदर्शन करावं.
सगळ्यात आनंद आणि अभिमान आपल्या देशाचा आहे. मौलाना साहेब सांगून गेले की आपण नंबर दोन ला होतो, पण कळलं नाही आपला नंबर एकला कधी आलो. आणि ती सुद्धा आपली ताकदच म्हणावं लागेल, नंबर एकची सुद्धा. भारत हा सगळ्यात मोठा लोकशाहीचा देश आहे आणि तो आपल्याला अभिमान आहे. ही लोकशाही घडत असताना, एक आदर्श लोकशाही घडत असताना ही कशाच्या जीवावर चालते? ते घटनेच्या, म्हणजे संविधानाच्या. तुम्हाला हे तर माहित असेल मित्रांनो, कदाचित आपला देश पण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला आणि एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली ह्या देशाला काहीतरी राज्यघटना असावी ह्या विचारातून राज्यघटना तयार करण्यासाठी एक मसुदा समिती स्थापन केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि हे घटनेचं विविध स्वरूप प्राप्त होत, होत असताना सगळं पाहिले गेले. या देशाची संस्कृती, या देशाचे विविध राज्य, या देशाची बोलीभाषा आणि प्रत्येक नागरिकाची कुठेतरी जपवणूक व्हावी, त्याच्या हिताचं जपवणूक व्हावी, हे बघून ह्या राज्यघटना तयार झाली. आणि मला वाटतं सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी ही राज्यघटना तयार झाली आणि आपण तोच दिवस सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून पाळतो.
आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, संस्थेचे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका आणि बंधू विद्यार्थी बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपणास आजच्या अभियंता दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये अहोरात्रपणे अभ्यास करून जगातल्या ज्या ज्या सगळ्या देशाच्या राज्यघटना आहेत त्या सगळ्या राज्यघटनातली जी चांगली चांगली मूलतत्व आहे ती आपल्याला घेऊन एक अतिशय चांगल्या पद्धतीचं संविधान लिहिलं गेलं.
जगदीप धनखड़ साहब महामहिम जी, मैं इनसे मिलने के लिए दिल्ली में गया था और।
आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ती संविधान आपण स्वीकारलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून ते लागू झालं.
हमारा ये मुल्क पूरी दुनिया में आबादी के एतबार से सबसे बड़ा मुल्क है। चंद सालों पहले तक चीन की आबादी हमारे हिंदुस्तान से ज़्यादा थी, लेकिन आज हमारी आबादी हिंदुस्तान की पूरी दुनिया में तमाम मुल्कों से ज़्यादा है, चीन से भी ज़्यादा है। आज का ये दिन संविधान डे के हिसाब से अगर देखा जाए तो ये हमारे लिए बहुत अहम दिन है। आज इस मंच से मैं ये पैगाम देना चाहूँगा कि संविधान को बाकी रखने के लिए हमें हर तरह की कुर्बानी देने के लिए तैयार रहना चाहिए। इसलिए कि संविधान है तो हम हैं, संविधान है तो हमारी जान भी महफूज है, संविधान है तो हमारा माल भी महफूज है, और संविधान है तो हमारी इज्जत और आबरू भी महफूज है। हम अपने हक और अपनी शान के साथ जिंदगी गुजार सकते। आज शायद इंजीनियरिंग डे भी है, इसलिए मैं आपको इंजीनियरिंग डे की भी मुबारकबाद देता हूं। और उसी के साथ जो है ये हमारा जो प्रोग्राम है, इस प्रोग्राम के अंदर संविधान मंदिराचे उद्घाटन समारंभ, आज का इस प्रोग्राम जो हमारे नायक जो है,
करते जे ऑनलाईन जोडले गेलेले आहेत त्यांच्याकरता.
मैं आपको बहुत बहुत मुबारकबाद देता हूं और ये उम्मीद करता हूं कि आज के दिन के प्रोग्राम का जो मकसद है वो हमारे बच्चे समझेंगे और संविधान को बाकी रखने के लिए, संविधान को बचाने के लिए जो भी हमसे हो सकेगा हम करेंगे। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद।
सांगितलं त्यांनी मालेगाव I T I technical हायस्कूलमध्ये सुद्धा संविधान मंच स्थापन करण्याचं सांगितलं होतं, परंतु एकाच आवारामध्ये असल्यामुळे आम्ही मालेगाव I T I निवडली. इकडे I M C सुद्धा संस्था व्यवस्थापन समिती होती, त्यामुळे ते शक्य झालं. आज जो कार्यक्रम आहे उपराष्ट्रपतीच्या हस्ते झाला, संविधान मंदिराचं उद्घाटन झालं आभासी पद्धतीने आणि पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आभासी पद्धतीने जे उद्घाटन झालं त्यासाठी आपण आपले अनेक कार्यकर्ते बोलवले होते, परंतु आपले जे लाडके मंत्री आहेत भुसे साहेब त्यांना सुद्धा आम्ही आमंत्रण दिलं होतं. त्यांना पुढे पुढे जसं शिकत जाल तसं तुम्हाला त्याचं महत्त्व कळेल. या संस्थेमध्ये संविधान मंच आपण स्थापन केला आहे. संविधान मंचची जी माहिती पुस्तिका ठेवलेली आहे, विद्यार्थी दशेत आहात तुम्ही, तुम्ही ती वाचली पाहिजे वेळ काढून. जेव्हा आपली अभ्यासिका असते आपण स्थापन केलेली आहे, अभ्यासिका ती पुस्तकं नावावर घ्या, वाचून काढा, घरी न्या आणि नंतर त्याचे फायदे घ्या. अनेक वक्त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांच्या मागे किती कष्ट घेतलेले आहे बाबासाहेब आंबेडकरांनी, तर त्याचा तुम्ही चीज करा. भावी पिढींनी जर त्याचा अवलंब केला तरच देश घडेल. आणि आता अनेक वक्त्यांनी सांगितलेलं आहे की संविधान जर वाचवलं तर आपण वाचू, तर त्याचं पालन करूया. आपण दरवर्षी करतोच संविधानाची, फक्त आपण प्रार्थना घेतो. खऱ्या अर्थाने यावर्षी संविधान मंच स्थापन करून आपण ते आपलं अंगीकृत केलेलं आहे, त्याबद्दल आपण शासनाचे पण धन्यवाद मानू. आणि आपल्या वक्त्यांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, माझ्यापेक्षा सिनियर आहेत, त्यांनी जे आपल्याला ज्ञान दिलं त्यांचे आपण धन्यवाद व्यक्त करू. आणि आपल्या जे संविधान मंचाचं उद्घाटन खाली करायचं आहे त्याचं आपण आज उद्घाटन करू. धन्यवाद.